आता राहिलेले पोरांचे लग्न होणार नाही. जी लग्नात राहिले त्यांचा नाही विषय. आता ते असेच सीझनला बाहेर काढायची फक्त. गणपती बुडवाया, नवरदेव मिरवायला, बजाव बाई वाड्यावर या, त्यांचा काय उपयोग आहे? बाईला वाड्यावर बोलितो ना, हा भाड्याच्या घरात राहतो, काय करणार? सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सोनूचा आहे तुझ्यावर, पण तुझ्या बापाचा नाही तुझ्यावर. 5 वर्षानं घरात माणसं राहणार नाही. विनोद या, 16 वर्षाचा पोरा खून करतो, 17चा पोरा बलात्कार करतो, 18चा पोरगा दरोडा टाकीतो, माणसं संपली, माणसं संपली, घरात माणसं राहणार नाही. अजून 2 वर्षानं, 2-3 वर्षात दुसरी गोष्ट घडणार आहे. ही दहावी श्राद्ध बंद होणार. आता दहाव्याचं पॅकेज निघणार बामणाला, पॅकेज. कावळाही तूच आण, भातही तूच शिजवण, चमनही तूच कर. तुला नाही कोणी भेटलं, ज्याचं प्रवचन ठुलंय त्याचा कर, टाक उरकून, माणसं राहणार नाही घरात. दहावे.